नमस्कार, Bhumika's Fashion Designerमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, मी नेहमी कसं करते की जेव्हा आपल्याला ब्लाऊज शिवायचं असतं, म्हणजे आता खूप सारे कस्टमरचे ब्लाऊज आले आणि एका एका कस्टमरचे जर दोन दोन तीन तीन ब्लाऊज येतात माझ्याकडं, तर मग मी काय करते, अगोदर त्यांना जे अर्जंट ब्लाऊज लागतात ते अगोदर कटिंग करून शिवून देते. तर कसं करते मी, कटिंग करताना एक दिवस पूर्णतः कटिंग करून घेते. म्हणजे कसं की कटिंग करून आणि ज्या कस्टमरचे ब्लाऊज आहेत त्या कस्टमरचे मी एका पिशवीमध्ये घालून ठेवते, म्हणजे त्यांच्याच पिशवीमध्ये त्या पिशवीवरती नाव टाकून ठेवते मी. हे तुम्हाला मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हणजे टाकलेलं आहे की ब्लाऊज पीस लक्षात नाही राहत किंवा कोणाचा कोणता हे लक्षात नाही राहत, तर त्या कापडावरती नाव टाकून ठेवायचं किंवा जी आपली पिशवी असते त्या पिशवीवरती नाव टाकून ठेवायचं, त्यांनी दिलेली असते त्याच्यावरती, किंवा ब्लाऊज शिवून झाल्यानंतर त्या ब्लाऊजला लगेच टॅग लावून द्यायचा. तर हे खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, मी असं करते. आणि जेव्हा मी आपल्याला ब्लाऊज शिवायचे, खूप सारे ब्लाऊज आले आणि तर मग काय करायचं, एक दिवस खरंच पूर्णतः कटिंग करून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवसापासून सकाळचं आपल्याला प्रत्येक गृहिणीला हे काम असतं, घरातलं स्वयंपाक, धुणं भांडे वगैरे सगळंच असतं. त्याचबरोबर मुलं शाळेत जात असतील तर मुलांचा डबा वगैरे, आपले मिस्टर जर कामाला जात असतील त्यांचा डबा वगैरे असतो. तर मग ते कमीत कमी आपल्याला 10 ते 11 वाजेपर्यंत आपलं घरातलं काम आवरून आणि नंतरून आपल्याला मशीनवरती बसावं लागतं. म्हणजे हा माझा नेहमीचा रुटीन आहे, 10 ते 11 वाजेपर्यंत घरातलं आवरून घेते, कारण सगळे कामं मला हाताने करावे लागतात. माझ्याकडं कुठलंही मशीन वगैरे काही नाही आहे, त्याच्यामुळं मग मी टोटली कामं मी करते. उदाहरणार्थ कपडे धुणे, भांडे सगळं सगळं फरशी पुसणं सगळं येऊन जातं. ते 10 ते 11 वाजेपर्यंत आवरून घेते, मुलांचा डबा वगैरे, स्वयंपाक वगैरे सगळ्यांचे. आणि मग त्यानंतरून जेव्हा मुलं <clears throat> 11, 11:30 वाजेपर्यंत शाळेत जातात तेव्हापासून मग मी मशनीवर बसत असते. हा माझा रोजचा दैनंदिनी डेली रुटीन आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी फक्त मंगळवार असा असतो की माझा तो मंगळवार आमचा वणीचा बाजार असतो. त्या बाजाराच्या वेळेस कधी कधी माझ्याकडं खूप सारे पाहुणे येतात. मंगळवार असल्या सुट्टीचा दिवस मी समजते, म्हणजे माझ्या मशनीच्या कामाला सुट्टीचा दिवस समजते. तर मग त्या दिवशी मी काय करते, त्या दिवशी जर आपल्या घरातलं जो हप्त्याभराचा जसं उदाहरणार्थ जर आपण भाजीपाला घेऊन येतो, भाजीपाला निवडून ठेवणं, त्याच्या व्यतिरिक्त लसूण सोलून ठेवणं, बरेचसे कामं मी ह्या मंगळवारी करते. मंगळवारी शक्यतो मी मशनीवर बसत नाही. जेव्हा कधी अर्जंट एखाद्याचा ब्लाऊज द्यायचा असला तर मग तेव्हा बसते, ते बी तर अर्धा पाऊण तास फक्त बसते. त्याच्या व्यतिरिक्त मी मंगळवार हा स्पेशली म्हणजे माझं घर आवरण्यासाठी देते. त्याच व्यतिरिक्त मी रविवारी थोडंफार काम करत असते, म्हणजे आवरत असते. रोजचंच आपलं कामाचं रुटीन हे चेंजच होत असतं. कधी आपण ठरवून काम म्हणजे ठरवलं त्या पद्धतीने काम होत नाही, कामात हे बदल होतच असतो रोजच. पण मग माझं ब्लाऊजचं कधी बदल नाही होत. मी असं करते, आदल्या दिवशी मी प्रॉपरली ब्लाऊजची कटिंग करून ठेवते आणि दुसऱ्या दिवसापासून मग जेवढे कट केले तेवढे मी शिवत असते. तर असं माझं डेलीचं रुटीन आहे. आणि फक्त मंगळवार आणि रविवार सोडला तर मी तो मंगळवार आणि रविवार हा मी माझं घर आवरण्यासाठी देते, कारण घरात पण पसरा नको, आपल्याकडं पाहुणे येत असतात, त्याचबरोबर मग कस्टमरचं देणं घेणं पण असतं. तर असं असतं. मग मी ब्लाऊज हे असे शिवत असते. आणि कसं असतं, आपल्याला प्रत्येक गृहिणीला वेळ हा भरपूर भरपूर असतो, म्हणजे असतो किंवा प्रत्येक गृहिणीला असं वाटतं का मला वेळच भेटत नाही, थोडंफार हा वेळ काढला पाहिजे कामातून. आपलं घरातलं काम शक्यतोवर 9 ते 10 वाजेपर्यंत प्रॉपरली आवरून झाल्यानंतर आपल्याला दुपारून वेळ असतो. तर मग त्या वेळात म्हणजे कसं आहे, रिकामं मन सैतानाचं घर असतं, तर मग ते रिकामं मग कुठंतरी अडकवायचं म्हणून मग मी हा व्यवसाय सुरू केला. व्यवसाय असं नाही का एक परिस्थितीनुसार आणि तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता, तुम्ही याच्या व्यतिरिक्त बरेचसे व्यवसाय करू शकता. पण मग माझं कसं, माझं याच्याकडे खूप म्हणजे आकर्षण होतं. मी ब्युटी पार्लरचा पण क्लास केला, पण मला त्याच्यात काही एवढं इंटरेस्ट नाही वाटलं. पण मग या स्टिचिंगमध्ये मी पहिल्यापासून मला म्हणजे करायचं होतं. आमच्या घरी जुनी मशीन होती, त्या जुनी मशनीवरनं मी शिकले. आणि त्याच्यानंतर मग जसं जसं माझं कस्टमर वाढत गेले, जसं जसं माझा व्यवसाय वाढत म्हणजे मला जसेच पैसे येत गेले तशी मग मी मशनीची पण हे केली. आणि त्याच्याबरोबर मग म्हणजे आपल्याकडं कस्टमर पण खूप सारे वाढले, त्याच्यामुळं मग मी मशनी पण तशा त्या पद्धतीने घेतल्या. तर मग बघा, कधी पण आहे ना थोडं दोन पैसे कमवले ना तर फुकटचे भेटल्यापेक्षा जर आपण ते दोन पैसे कष्टाने कमवले ना त्या पैशाला आपण खूप किंमत देतो. त्याच्यामुळं पण कधी पण म्हणजे असं एक ठरवायचं का नाही, मी थोडेफार तरी पैसे कमवील, दुसऱ्याच्या भरोशावर राहणार नाही, ही जिद्द ठेवायची नेहमी प्रत्येकाने, प्रत्येक महिलेने. घरातले कामं तुम्ही प्रत्येकजणी करतातच, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही त्याच्यात मोबदला तुम्हाला पैसे कधीच नाही मिळणार. आणि ते पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला दुसऱ्याकडे एवढे पैसे द्या की तेवढे पैसे द्या असं, तर तुम्ही जर थोडासा तुमचा घरगुती व्यवसाय सुरू केला ना तर तुम्हाला खरंच दोन पैसे म्हणजे असे भेटले ना तर त्याचा खूप आनंद भेटतो. तर मग बघा, असं माझं डेलीचं रुटीन असतं. <clears throat> So मंगळवार आणि रविवार सोडला तर मग मी डेली मशनीवरती बसत असते. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा पिरियड असला त्या पिरियडमध्ये मी 3 दिवस मशनीवरती बसत नाही फक्त, आणि बसत नाही. मग त्याच्या व्यतिरिक्त मग मी हुकलूक किंवा काजं बटन, आता आपल्याकडं काजं बटनची पण मशीन आहे, त्याच्यामुळं मग एवढा काय प्रॉब्लेम येत नाही. बटणं पण त्या मशनीवरतीच लावायला जमतात आणि काजे पण करायला जमतात. फक्त हुक लावायचे असले तर ते हाताने हुकं लावावं लागतात. आणि जेव्हा आपण साडी पिको फॉल करतो ना, ते पिको फॉल लावून झाल्यानंतर त्या साडीला पिको फॉलला हात शिलाई फक्त करायची असते.
ती हात शिलाई पण त्या मशनीवरती करता येते, पण मग ते पट्ट्या चेंज करणं ते मला थोडंसं क्रिटिकल वाटतं, त्याच्यामुळं मग मी हातानेच हात शिलाई करून घेते. <clears throat> पण मग जेव्हापासनं ही मशीन माझी आली तेव्हापासून म्हणजे बरेच म्हणजे असा फरक पडला का तो फास्ट जरासं फास्ट काम उरकतं. आणि आता कसं दिवाळीचा सीझन संपला आहे, त्याच्यामुळं मग <clears throat> Diwali म्हणजे संपली आहे, पण मग ब्लाऊज खूप सारे आता नेमका म्हणजे कसं आता तुळशी विवाह झाल्यानंतर मग लग्न सराई सुरू होते, तेव्हा आपला जास्त हे असतो, जास्त आपल्याकडं कस्टमर येत असतं. तर मग म्हटलं आता हे दिवाळीचे ब्लाऊज आहे ना, बऱ्याचशा मैत्रिणींचे दिवाळी झाल्यानंतर जे भाऊबीज झाल्यानंतर ब्लाऊज येत असतात ते बरेचसे ब्लाऊज आहेत, ते म्हटलं उरकून झाल्यानंतर मग आपला जो नेहमीचा आहे ते मग करायला सुरुवात, काही प्रॉब्लेम नाही. तर मग बघू शकता मी इथं आता बोलता बोलता हा माझा 38 छातीचा माप याचा मी तुम्हाला व्हिडिओ मागच टाकला पण होता, फ्रंट म्हणजे पुढच्या बाजूचा. तर मग बघा हा 38 छातीचा माप आहे आणि मग तो माप कसा घ्यायचा मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. तर आता इथून बघा माझे डेली व्हिडिओ तुम्हाला येत जातील, मी दिवसभरात काय काय काम केलं, कसं कसं केलं. तर मग बघा माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच मैत्रिणींना म्हणजे त्यांचं म्हणणं असतं का डेली व्हिडिओ टाकत जा, पण मग कसं कधी कधी कामाच्या व्यापामुळं मग मला डेली व्हिडिओ टाकायला नाही जमत. पण मग तरी मी प्रयत्न करेल मी डेली व्हिडिओ टाकण्याचा, माझं दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करत जाईल. <clears throat> तसं काही इश्यू नाही. मग खास म्हणजे असं माझ्या एका मैत्रिणीला पण वाटतं का तू डेली रुटीन शेअर केलं पाहिजे, पण मग तसं शक्य होत नाही, कारण कॅमेरा पण आपणच पकडायचा, घरी कोणी राहत नाही, मी एकटीच राहते. कॅमेरा पण पकडायचा आणि व्हिडिओ पण काढायचं थोडंसं मला जमत नाही, पण मग तरी मग मी प्रयत्न करत जाईल आणि माझं डेली रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. तर बघा दिवसभराचं पूर्ण काम झाल्यानंतर मग जो वेळ उरतो त्या वेळातून मी हे ब्लाऊज शिवत असते आणि बऱ्यापैकी शिवत असते. आता मला कसं सवय झाली त्याच्यामुळे मग ब्लाऊज शिवायला काही एवढं काही हे वाटत नाही. तर जास्तीत जास्त माझ्याकडं म्हणजे असे मोठे मापाचे पण ब्लाऊज असतात, 38, 40, 45पर्यंतच्या मापाचे ब्लाऊज असतात. तर बऱ्याच मैत्रिणींना मोठा माप कट करायला थोडंसं म्हणजे प्रॉब्लेम येतो. तर मी तुम्हाला आहे ना उद्यापासून आहे ना मोठ्या मापाचं पॅटर्न म्हणजे ते मोठ्या मापाचं 3 ते 4 पॅटर्न मी तुम्हाला कसे काढायचे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. तर व्हिडिओ म्हणजे पूर्ण बघत जायचा. जेव्हा आपण पॅटर्न काढतो ना तेव्हा ते पॅटर्नचा व्हिडिओ ना तुम्ही पूर्ण बघितला तर तुमच्या लक्षात येईल का पॅटर्न कसा काढायचा, कारण पॅटर्नचा माप हा परफेक्ट आणि प्रॉपरली असतो. जर तुम्ही अर्धवट स्किप करून जर व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात नाही येणार. त्याच्यामुळं मग कसं पॅटर्न जेव्हा आपण काढतो तर त्या पॅटर्नचा पूर्ण व्हिडिओ बघत जायचा. तर बघू शकता आता इथं बोलता बोलता आपला ब्लाऊज पण शिवून झालेला आहे हा, आणि हा 38 म्हणजे 40 छातीच्या मापावरती शिवलेला आहे, पण मग तो फिटिंग करून मी 38 छातीच्या मापाची फिटिंग केलेली आहे.
तर बघा, ह्या म्हणजे बरेचसे हे ब्लाऊज जवळजवळ 3 ते 4 ब्लाऊज होते त्याच मापाचे. तर मग फिटिंग करताना काय करायचं, हे बघा, अशी माझ्या पद्धतीने फिटिंग करून घ्यायची. फिटिंग जेवढी आहे तेवढी याच्यावर टिकमार्क करून घ्यायची आणि फिटिंग करताना बाहीचा दुसरा भाग काढायचा, छातीचा चौथा भाग काढायचा फिटिंगचा हो, आणि कमरेचा पण चौथा भाग काढायचा. मी हे याच्या व्यतिरिक्त मी फिटिंगचे जवळजवळ 2 ते 3 व्हिडिओ टाकलेले आहेत. जर तुम्ही बघितले नसतील तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती जाऊन बघू शकता. फिटिंगचे खूप सोपे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, म्हणजे तुमच्या खास लक्षात येण्यासाठी. कारण कशा नवीन नवीन कस्टमर असतात आणि त्यांना लक्षात नाही, तर ते शिवायची खूप इच्छा असते ब्लाऊज स्टिचिंग करायची, पण मग कसं लक्षात नाही, ब्लाऊज कधी कधी शिवतात पण मग प्रॉब्लेम काय होतो, फिटिंग जर व्यवस्थित आली नाही ना तर मग तो ब्लाऊज व्यवस्थित कस्टमरला बसत नाही आणि मग बसला नाही का मग तो कस्टमर दुसऱ्यांदा आपल्याकडे ब्लाऊज टाकत नाही. तर मेन महत्त्वाची असते ही फिटिंग. तर ती फिटिंग करताना नेहमी तर मग बघा, माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो पुन्हा भेटू.